बातमी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यासंदर्भात, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते ठाणे पालिकेच्या नव्या भवनाचं भूमिपूजन या दौऱ्यादरम्यान होणार आहे. महापालिका भवनाच्या भूमिपूजनाला काँग्रेसने मात्र विरोध दर्शवला आहे. नवीन ठाणे महापालिका भवन चुकीच्या ठिकाणी असल्याचं काँग्रेसचं म्हणणं आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ठाण्यात येणार आहेत आणि दुसरं म्हणजे जिथे नवं महापालिका भवन बनतंय ठाण्याचं, ते ठिकाण चुकीचं असल्याचं काँग्रेसने म्हटलेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, पंतप्रधान नरेंद्र मोदी शनिवारी ठाणे दौऱ्यावरती आहेत आणि त्यांच्या हस्ते ठाणे महापालिकेचं जे नवीन भवन होणार आहे याचं भूमिपूजन देखील होणार आहे. मात्र कालच महाविकास आघाडीच्या वतीने पत्रकार परिषद घेत याला विरोध दर्शवलेला आहे. तर काल रात्री या संदर्भातले बॅनर जे आहेत ते झळकलेले आहेत. या बॅनरवर कोणाचंही नाव नाहीये, मात्र अशा प्रकारचे बॅनर जे आहेत ते पंतप्रधानांच्या दौऱ्याच्या पूर्वसंध्येला ठाण्यामध्ये झळकलेले आहेत.
जी
एकीकडे महाविकास आघाडीचा विरोध तर दुसरीकडे अशा प्रकारचे बॅनर, त्यामुळे नेमकं ठाणेकरांचा देखील याला विरोध आहे का असा देखील सवाल उपस्थित होतोय.
जी
कारण नियोजित ठिकाणी हे भवन होत नाहीये तर दुसऱ्या ठिकाणी होतंय अशा प्रकारचा आरोप देखील महाविकास आघाडीचा होता. त्यामुळे आता पुढचा पवित्रा महाविकास आघाडीचा काय असणार किंवा ठाणेकरांचा काय असणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.